नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा ठिकाणी आता ढगाळ हवामान आणि वादळी वाऱ्यासह पावसासाठी पोषक हवामान तयार होत असून राज्यातील विविध जिल्ह्यांना पुन्हा एकदा त्या ठिकाणी अवकाळीचा तडाखा बसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की गेल्या अनेक दिवसापासून राज्यातील तापमानामध्ये सातत्याने वाढ होत असताना अचानकच त्या ठिकाणी बघू शकतो की वादळी वाऱ्यासह पाऊस पुन्हा एकदा मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की येत्या 1 ते 2 दिवसामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या दक्षिणेकडील भागामध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह आज सायंकाळी व रात्री उशिरापर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी तसेच आपण शकतो की नगर, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जळगाव या परिसरात देखील ढगाळ हवामानासह वादळी वाऱ्यासह त्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी, पुणे तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, कोकण किनारपट्टी, मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे मराठवाड्यातील लातूर, बीड, उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर या परिसरात देखील ढगाळ हवामानासह पाऊस वाढण्याची शक्यता आहे. विदर्भात देखील आता पावसाची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पुन्हा एकदा जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी म्हणू शकतो की संपूर्णच राज्यात त्या ठिकाणी ढगाळ हवामान निर्माण झाले असून विदर्भात देखील त्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस नागपूर, अकोला, त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो की चंद्रपूर, नांदेड, वाघोला या परिसरात होण्याची शक्यता. धन्यवाद.